अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज MH 20 चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा संघटना जलजीवन योजनेअंतर्गत मागण्या मान्य न झाल्यास सर्व जिल्ह्यामध्ये जलजीवन काम बंद आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा संघटना यांची दिनांक 6/12/2025 रोजी छत्रपती संभाजीनगर येथे घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय बैठकीत झालेल्या चर्चेनुसार महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधी व सदस्य यांच्या उपस्थितीत नमूद मागण्या पत्राद्वारे मांडल्या होत्या. जलजीवन योजनेचे सर्व प्रलंबित देयके 100% पारित करण्यात यावेत, जेणेकरून निधी अभावी रकमेची कामे लवकरात लवकर पूर्ण करण्यात मदत होईल. जलजीवन मिशनच्या सर्व कामांना केंद्र शासनाने 2028पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, तरी त्या आधारे राज्य शासनाने राज्यातील सर्व कामांना विनादंड मुदतवाढ देण्यात यावी. जलजीवन मिशन योजनेतील सर्व कंत्राटदारांना प्रलंबित बिलाचा पुरेसा निधी उपलब्ध न झाल्यामुळे त्यांना पर्यायी स्वरूपात शासनाकडे डिपॉझिट स्वरूपात जमा असलेले SD, EMD, FDR परत मिळावा व सदर रक्कम अंतिम बिलातून पुनर्रूप कपात करण्यात यावी. जलजीवन मिशनच्या कामामध्ये निविदे प्रक्रियेत राबविताना त्यामध्ये लोकवर्गणीबाबत कोणत्याही प्रकारच्या अटी व शर्ती यांचा समावेश करण्यात आलेला नाही, परंतु देयके पारित करताना सदर लोकवर्गणी ही कंत्राटदाराच्या बिलातून कपात करण्यात आलेली आहे, तरी सदर लोकवर्गणी ठेकेदाराच्या बिलातून कपात किंवा वजा करण्यात येऊ नये. लोकवर्गणीबाबत शासन स्तरावर धोरणात्मक निर्णय घेण्यात यावा. जलजीवन योजनेतील काम करताना प्रत्यक्षात येणाऱ्या अडचणी किंवा उपायांमध्ये झालेल्या बदलामुळे मोठ्या प्रमाणात अंदाजपत्रकामध्ये करण्यात आलेल्या सुधारणा लक्षात घेता सर्व कामांना सुधारित प्रशासकीय मान्यता तसेच सुसुधारित प्रशासकीय मान्यता जलद गतीने मिळावी. सदर कामांना लागणारा इन्शुरन्स विमा यांना कामांना मिळालेल्या मुदतीनुसार विम्याला सुद्धा मुदतवाढ मिळावी व पुनर्विमा कपात करण्यात येऊ नये. वरील सर्व मागण्यासाठी महाराष्ट्र राज्य पाणीपुरवठा संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने सर्वानुमते आपापल्या या पत्राद्वारे निवेदन देण्यात येत आहे की वरील सर्व मागण्यांबाबत येणाऱ्या हिवाळी अधिवेशनात योग्य तो धोरणात्मक निर्णय देण्यात यावा, अन्यथा दिनांक 20/12/2025 पासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये जलजीवनचे काम बंद आंदोलन करण्याचा इशारा या पत्रकाद्वारे देण्यात आला आहे.
जीवन मिशनची 35 जिल्ह्याच्या उपस्थित बैठक पार पडली. सदर बैठकीमध्ये जवळपास 5 मागण्या आमच्या महत्त्वाच्या राज्य शासनाकडे आम्ही ठेवल्यात. त्या देयकाच्या बाबतीत महत्त्वाची ही आहे महत्त्वाची माहिती, त्यानंतर मुदतवाढ आहे, त्यानंतर प्राईस एस्केलेशन आहे, म्हणजे जे एस्टिमेट केले ते चुकीचे केलेले आहे एस्टिमेट, त्याबाबत जे आहे त्याच्याबाबत मागणी केलेली आहे शासनाकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या 5 मागण्यासंदर्भात गेल्या 1.5-2 वर्षापासून आपण प्रयत्न करतच आहोत.
परंतु शासन याबाबत दुर्लक्ष करत असल्यामुळे आज आम्ही नाईलाजास्तव शासनाला 14 डिसेंबरचा अल्टिमेटम दिला. त्यात 5 मागण्या आम्ही फ्लोट करत आहोत. त्या गुलाबराव पाटील साहेब आणि केंद्राला सुद्धा पाठवणार आहोत आजच्या. आणि विधानसभेचं अधिवेशन 8 डिसेंबर पासून जे चालू होणार आहे, 14 डिसेंबरपर्यंत या मागण्यावर सकारात्मक विचार न झाल्यास 20 डिसेंबर 2025 पासून राज्यातील जलजीवन विकास कामं सगळ्या कंत्राटदार बंद करण्याचा निर्णय आम्ही एकमुखाने घेतलेला आहे.
सर, कोणत्या मागण्या आपल्या? सर, कोणत्या?
पाच मागण्या कोणत्या आहे आपल्या?
एक म्हणजे देयक जे आहेत की गेल्या 11 महिन्यापासून देयक नीट मिळत नाही, त्यानंतर मुदतवाढ कंत्राटदाराला मिळत नाही, त्यानंतर जे त्यांनी काम केलेलं आहे ते कामाचं अंदाजपत्र चुकीचं असल्यामुळं भाववाढ जे झालेले काम आहे त्याचं सुद्धा ते मिळत नाहीये. अशा एक 4-5 महत्वाच्या ज्या मागण्या आम्ही शासन दरबारी ठेवलेल्या आहेत. त्यानंतर आमची जे डिपॉझिट आहेत त्यांच्याकडे काम एक तर बिल देत नाहीत, डिपॉझिट मिळणं गरजेचं आहे, EMD मिळणं गरजेचं आहे, परंतु ते सुद्धा आम्हाला मिळत नाही. अशामुळे सगळ्या कंत्राटदाराची कुचंबना असल्यामुळं आज आम्ही हा मोठा निर्णय घेतलेला आहे.
सर, एक मिनिट सर, हर घर जल आणि प्रत्येकाला प्रत्येकी 55 लिटर पाणी ही जलजीवन योजना आहे.
जल हो,
ही योजना पूर्ण झालेली नाही, म्हणजे आता पूर्ण आपल्या म्हणण्याप्रमाणे तर आता याचा परिणाम जे ग्राम म्हणजे जो खेडेगाव आहेत, जे ग्रामपंचायत आहे त्यांच्यावर होणार नाही का?
आता हा जो परिणाम आहे तो राज्य शासनाला गेल्या 1.5-2 वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत, पण राज्य शासन या आमच्या गोष्टी गंभीरतेने घेत नसल्यामुळं नाईलाजास्तव आम्ही हा निर्णय जनतेची माफी घेऊन, ग्रामीण जनतेची माफी घेऊन हा निर्णय घेत आहोत. कारण ह्या सुद्धा 2 ते 3 लाख कंत्राटदारांचं भवितव्य आहे, त्याच्यावर सुद्धा जवळपास 2 ते 3 कोटी लोकांचं आर्थिक नियोजन आहे. यांचं देयकच देत नसतील तर हे सगळे यांचं कुटुंबाचं चरितार्थ चालणार नाही. त्यामुळे आत्महत्यासारखे पर्याय गेल्या 3 महिन्यामध्ये 4 आत्महत्या कंत्राटदाराच्या झालेल्या आहेत.
आता ग्रामपंचायतला 30 वर्ष शासन 1 रुपयाही देणार नाही, म्हणजे जलजीवन योजनेमध्ये जर त्यांनी काम केलं असेल तर जर काम असे अर्धवट राहिले असेल तर मग त्याचा परिणाम कसा होईल ग्रामचा?
काम अर्धवट ठेवण्याची कंत्राटदाराची राज्यातील कुठलीच इच्छा नाही. स्वतःचे पैसे घालून काम करण्याची आत्ता पण इच्छा आहे, पण गेल्या 9-10 महिन्यापासून शासन दरबारी देयक जे प्रलंबित आहे त्याची रक्कम जवळपास 35,000 कोटी रुपयाच्या वर आहे. एवढी रक्कम शासनाकडनं मिळत नसल्यामुळं हा निर्णय एकमुखाने सगळ्या कंत्राटदारांनी घेतलाय. जर शासनाने आम्हाला आश्वासन दिलं की इथून पुढे 15 दिवसाच्या आत आम्ही देयकाच्या बाबतीत सकारात्मक निर्णय घेऊ, तुमच्या अडीअडचणी दूर करू, तर आम्ही पुढचा निर्णय 14 डिसेंबरच्या बैठकीत आम्ही घेऊ शकतो.
मध्ये शासनाने 400 करोड रुपये दिलेले आहेत असं अजित पवारांनी डिक्लेअर केलं होतं. 400 करोड रुपये जलजीवनचे जे अभियंते आहेत काम केलं त्यांना.
नाही, शासनाने आम्हाला पैसा गेल्या 11 महिन्यामध्ये काहीच दिलेलं नाहीये, फक्त 10% रक्कम दिलेली आहे. जी 10% रक्कम मिळालेली आहे, म्हणजे 10% रक्कम म्हणजे 1 रुपयाचं बिल असेल तर फक्त 1 रुपयाचं बिल असेल तर फक्त 10 पैसे मिळालेले आहेत. मग ह्या कंत्राटदारांची इच्छा अशी आहे की ॲटलिस्ट कमीत कमी 75 ते 80% बिल आपलं मिळालं पाहिजे, तर हे जलजीवन मिशनचे कामं पूर्ण सुद्धा होतील आणि सगळ्यांना घराघरामध्ये पाणी मिळण्याची व्यवस्था आमचे राज्यातील कंत्राटदार करतील.
8 तारखेला अधिवेशन सुरू होणार आहे, तर संघटना आपली तिथं हल्लाबोल करणार आहे का?
8 तारखेच्या अगोदरच्या अधिवेशनामध्ये आज आम्ही राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील साहेब आणि देशाचे प्राईम मिनिस्टर PMO ऑफिसला सुद्धा ते पत्र आमचं जात आहे. त्यात आम्ही हाच इशारा दिलेला आहे की 8 डिसेंबरपासून जे अधिवेशन आहे, ह्या अधिवेशनामध्ये 14 डिसेंबरपर्यंत या गोष्टीचा विचार करावा, अन्यथा आम्हाला 20 तारखेपासून आमचं काम बंद आंदोलन चालू आहे.
आपलं नाव?
मिलिंद मधुकर भोसले, राज्य कंत्राटदार महासंघ अध्यक्ष, राज्य अभियंता संघटना अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य पाणी पुरवठा संघटना अध्यक्ष.
Thank you, धन्यवाद.